अ, प्रत्येक वर्षी आपण ठरवतो ना की हे वर्ष माझं आहे, हे वर्ष ह्या वर्षी मी काहीतरी हटके करणार आहे. दोन हजार चोवीससुद्धा भूषणचं होतं, कारण का दोन सिनेमे आले आणि अ, नामांकनही मिळालं आहे. झी चित्रगौरव पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर आहोत. खूप भारी वाटतंय मला. आपण गणपतीच्या निमित्ताने भेटत आलो, पण सिनेमाच्या निमित्ताने भेटतोय. कॉंग्रॅच्युलेशन्स पहिले तर. कसं आहेस भूषण?
एकदम मस्त, एकदम मजेत आणि खूप एक्सायटेड या एकंदरीत सोहळ्यासाठी, कारण पंचवीसावं वर्ष आहे झीचं आणि त्याचबरोबर त्या पंचवीसाव्या वर्षी दोन्ही चित्रपट माझे जे यावर्षी शूट केले ते नॉमिनेटेड आहेत, त्यामुळे विशेष आनंद आहे.
आणि म्हणजे आपण ठरवतो ना की सुरुवातीला आपण रिझोल्युशन्स करतो प्रत्येक जानेवारी महिन्यात की यावर्षी मी हे हे करणार, पण आपण काही ठरवतही नाही आणि आपसूक होऊन जातं. मला असं वाटतं ही ती गोष्ट आहे ना जी घडून गेली.
ॲब्सल्युटली, खरंच काही ठरवलं नव्हतं की कधी काय होईल. सिन्सिअरिटीनी आणि डिसिप्लिन्ड राहून काम करायचं हे अनेक वर्ष ठरवतो आणि तेच करत आलो आहे आणि तेच पुढेसुद्धा करत राहीन. त्यामुळे खूप आनंद आहे. अ, आज या फिल्म्स नॉमिनेटेड आहेत and I am crossing my fingers की या चित्रपटांना जास्तीत जास्त बक्षिसं मिळो आणि लुकिंग फॉरवर्ड टू it.
आणि आपण बऱ्याच लहानपणापासून हे सोहळे टी टी व्हीवर बघत असतो आणि आता आईबाबांना जेव्हा कळलं की नामांकन आहे तेव्हा त्यांना कशी फिलिंग होती काय?
अ, खूपच खुश आहेत, कारण एकंदरीतच घरत गणपती, जुनं फर्निचर दोन्ही चित्रपटांनाच इतकं भरभरून प्रेम मिळालं आहे आणि प्रेक्षकांचं सुद्धा आणि तेवढंच अ, माझ्या फॅमिलीचं सुद्धा. तर त्यामुळे अ, आता त्यांनाच असं वाटतं की बेस्ट फिल्म कोणत्या फिल्मला अ, मिळणार आहे. पण मी म्हटलं तसं की अ, इतकी वर्ष एक वाट पाहिलेली आहे. अनेक वेळेला मग टाइमपास असो, इतर पुढच्या वर्षातही काही काही फिल्म्स नॉमिनेटेड नक्कीच झाल्या होत्या, पण तरी आता मध्ये खूप गॅप गेला होता की माझा एकही चित्रपट नॉमिनेटेड नव्हता आणि थेट आता पंचवीसाव्या वर्षी डायरेक्टली दोन्ही चित्रपट नॉमिनेटेड आहेत. त्यामुळे अ, खूपच जास्त आनंद आहे त्यांनासुद्धा.
एक म्हण आहे ना, शेर को शिकार करने के लिए दो स्टेप पीछे आना पड़ता है, तसं काहीसं असेल.
पीछे आना पड़ता है. Yes, definitely, absolutely, maybe right. <laughs>
पण अ, पहिल्यांदा कोणाला सांगितलं होतं फोन करून की नामांकन मिळालंय? मला असं वाटतं इथेच आपण अर्धी लढाई जिंकलेलो असतो की नामांकन ॲटलिस्ट आपल्याला अप्रिशिएट केलं गेलं आहे.
Right.
पहिला फोन
सगळ्यात आधी कळल्यानंतर मी नवज्योतशी बोललो, कारण त्याचा हा पहिला चित्रपट आहे घरत गणपती आणि त्याला ऑ- इतकी नामांकनं मिळाली आहेत, तर अ, हे छोटं नाही आहे, this is a big big thing. आणि त्यांनी जे एफर्ट्स घेतले ते खरंच अ, आम्हाला दिसत होते सुरुवातीपासून, ज्याप्रमाणे त्यांनी एफर्ट्स घेतलेत आणि पहिल्या चित्रपटाला या थराला त्यांनी नेलेलं आहे. तर त्यामुळे सगळ्यात आधी त्यालाच कॉल केला, त्याला कॉंग्रॅच्युलेट केला आणि त्यानंतर आईबाबांना सांगण्यात आलं की दोन्ही फिल्म्सना असे असे नॉमिनेशन्स मिळाले आहेत. So that's it.
Two thousand twenty फायमध्ये सुद्धा आम्हाला तुला खूप बघायला आवडेल, कारण का तू आता घराघरात पोचला आहेस ऑलरेडी घरात गणपतीच्या निमित्ताने. Thank you so much Bhushan आणि ऑल the best. दरवर्षी आपण नामांकन घेऊन भेटत राहू <laughs> ना ट्रॉफीशिवाय.
Definitely, fingers crossed. Thank you. Thank you so much. Thank you. Thank you.